इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र द्वितीय सत्र परीक्षा उत्तरासह गुण 40, वेळ 2 तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक 1 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पुन्हा लिहा. प्रश्न क्रमांक 1, इसवी सन 1992मध्ये डॅश डॅश या राज्यात मद्यपान विरोधी चळवळ सुरू करण्यात आली. योग्य उत्तर आहे क आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 2, इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला डॅश डॅश हा पहिला दूरसंचार उपग्रह फ्रेंच गियाना येथून पाठवला. योग्य उत्तर आहे ड ॲपल. प्रश्न क्रमांक 3, भारतातील डॅश डॅश उद्योगाला सनराईज क्षेत्र असे म्हटले जाते. योग्य उत्तर आहे ब वाहन. प्रश्न क्रमांक 1 ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या गटातील जी जोडी चुकीची आहे ते ओळखून लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 1 या गटातील चुकीची जोडी आहे ड डॉक्टर मोहनराव पोलिओ ही जोडी चुकीची आहे. दुसऱ्या गटातील चुकीची जोडी आहे ब कर्णम मल्लेश्वरी बॅडमिंटन ही जोडी चुकीची आहे. तिसऱ्या गटामध्ये जी जोडी चुकीची आहे ती म्हणजे ब अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र ही जोडी चुकीची आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी जोडी चुकीची आहे ते लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2, दिलेल्या सूचनांप्रमाणे कृती करा. कोणतेही दोन. प्रश्न क्रमांक 1, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. भारतातील महत्त्वाच्या भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी, पंजाबी शिवाय कन्नड, गुजराती, मल्याळम, तमिळ, संस्कृत, उडिया, तेलुगू इत्यादी भाषासुद्धा लिहू शकता. प्रश्न क्रमांक 2, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. या रोगांवर लसीकरणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. योग्य उत्तर आहे डांग्या खोकला, पोलिओ, क्षय, घटसर्प, गोवर आणि धनुर्वात. विद्यार्थी मित्रांनो, दिलेले तक्ते हे पेनाने तयार करणे अपेक्षित आहे आणि दिलेले तक्ते जसे आहेत तसेच तयार करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2 अ मधील प्रश्न क्रमांक 3, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. कृषी विद्यापीठे असलेली महाराष्ट्रातील ठिकाणे: 1 राहुरी, 2 अकोला, 3 परभणी आणि 4 दापोली. प्रश्न क्रमांक 2 ब, थोडक्यात टिपा लिहा. कोणत्याही दोन. 1 बदलते आर्थिक जीवन, 2 भारतातील वनसंपत्तीवर आधारित व्यवसाय आणि 3 पोटगी. विद्यार्थी मित्रांनो, या तीनही टिपा आपल्याला त्याबाबतची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा.
प्रश्न क्रमांक 1, बदलते आर्थिक जीवन. उत्तर 1, पूर्वी गावाचे जीवन आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण होते. 2, गावातील बहुसंख्य लोक शेतीवर अवलंबून असत. 3, शेतीतील उत्पादन कारागिरांना त्यांच्या कामाचा मोबदला म्हणून वाटण्यात येत असे. 4, आता ही परिस्थिती बदलली आहे. ग्रामीण भाग शेती व शेती निगडीत उद्योगधंद्यांशी जोडला गेला आहे, तर नागरी समाज बिगर शेती उत्पादन व सेवा व्यवसायांशी जोडला आहे. प्रश्न क्रमांक 2, भारतातील वनसंपत्तीवर आधारित कोणते व्यवसाय चालतात? उत्तर 1, वनसंपत्तीवर आधारित उद्योगांसाठी सरकारने काही राखीव जंगले ठेवली आहेत. 2, जंगल जपण्याचं काम राज्य शासन, केंद्र शासन व स्थानिक लोक करतात. 3, जंगल संपत्तीवर आधारित बांधकाम, कागद, वृत्तपत्र कागद, रेशीम, काडेपेटी, औषधी वनस्पती, मध, रंगकामासाठी लागणारा कच्चा माल इत्यादी उद्योग चालतात. प्रश्न क्रमांक 3, पोटगी. एखाद्या विवाहित महिलेला तिच्या नवऱ्याने घटस्फोट दिल्यावर तिच्या उदरनिर्वाहाचे साधन म्हणून तिला दरमहा ठराविक रक्कम नवऱ्याने देणे याला पोटगी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1, अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्यानं बंदी आणली. 2, भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. आणि 3, भारतीय जनतेचे जीवनमान व राहणीमान यांचा दर्जा सुधारतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही कारणांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 हा आपल्याला पुढे दिलेला आहे, तो सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक 1, अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्याने बंदी आणली. उत्तर 1, स्वातंत्र्योत्तर काळात आपल्या संविधानाने स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व सामाजिक न्याय या मूल्यांचा पुरस्कार केला. 2, संविधानाच्या 17व्या अनुच्छेदानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आणि त्याला अनुसरून अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्याने बंदी आणली. प्रश्न क्रमांक 2, भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. उत्तर 1, चीनने अण्वस्त्र सज्जता केली होती. 2, चीनच्या मदतीने पाकिस्तानसुद्धा अण्वस्त्र सज्जता होण्यासाठी धडपडत होता. 3, भारताला शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुचाचणी करण्याची आवश्यकता होती आणि म्हणून भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. प्रश्न क्रमांक 3, भारतीय जनतेचा जीवनमान व राहणीमान दर्जा सुधारतो आहे. उत्तर 1, भारतात उद्योगधंद्यांचा विकास झाला आहे. 2, रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होत आहेत. 3, पर्यटन उद्योग व व्यापारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. 4, शेतीसह अनेक उद्योगांचा विकास झाला आहे आणि म्हणून भारतीय जनतेचा जीवनमान व राहणीमान दर्जा सुधारतो आहे.
प्रश्न क्रमांक 4, पुढील उतार्याचे वाचन करून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक 1, रेल्वेच्या कोणत्या गाड्यांमध्ये एकाच प्रकारचे डबे आहेत? प्रश्न क्रमांक 2, ब्रिटिशांच्या काळात रेल्वे डब्यांचे कोणते प्रकार होते? आणि प्रश्न क्रमांक 3, रेल्वेच्या डब्यातील प्रकारांची तुलना कोणाशी आणि का केली आहे? विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. पहिला प्रश्न 1 गुण, दुसरा प्रश्न 1 गुण आणि तिसरा प्रश्न हा 2 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर 1, रेल्वेच्या कोणत्या गाड्यांमध्ये एकाच प्रकारचे डबे आहेत? उत्तर, सिंहगड एक्सप्रेस व गीतांजली एक्सप्रेस या गाड्यांमध्ये. प्रश्न क्रमांक 2, ब्रिटिशांच्या काळात रेल्वे डब्यांचे कोणते प्रकार होते? उत्तर 1, first class, second class, inter आणि थर्ड क्लास असे वर्ग होते. 3, रेल्वेच्या डब्यांतील प्रकाराची तुलना कोणाशी आणि का केली आहे? उत्तर, रेल्वेतील डब्यांच्या प्रकारावरून प्रवाशांकडे बघण्याचा दृष्टिकोन नकारात्मक दिसून येतो. हे वर्ग जणू भारतीय समाजव्यवस्थेचे प्रतीक आहेत आणि ही तुलना भारतीय समाजव्यवस्थेशी केली आहे. प्रश्न क्रमांक 5, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, कोणतीही 2. प्रश्न क्रमांक 1, सार्वजनिक आरोग्याच्या क्षेत्रात भारतात झालेल्या ठळक घडामोडींचा थोडक्यात आढावा घ्या. प्रश्न क्रमांक 2, शेती व्यवसायाला प्रोत्साहन मिळावे म्हणून शासन कोणते प्रयत्न करते? आणि प्रश्न क्रमांक 3, क्षेपणास्त्र निर्मितीमुळे भारत लष्करीदृष्ट्या कसा सुरक्षित झाला आहे? विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या आणि तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर आपण लिहिण्याचा प्रयत्न करा. आपण इथे दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2, शेती व्यवसायाला प्रोत्साहन मिळावे म्हणून शासन कोणते प्रयत्न करते? उत्तर 1, ग्रामीण क्षेत्रात बँका आणि सहकारी संस्थांमार्फत शेतकऱ्यांना कर्ज दिले जाते. 2, पंचायत समितीमार्फत शेतीविषयक सुधारणांसाठी प्रशिक्षण भेट योजना, शेती सहली आणि शेतकरी मेळावे आयोजित केले जातात. 3, शेती अवजारे, बी बियाणे, खते यांचा पुरवठा केला जातो. 4, कृषी विद्यापीठाच्या विस्तार सेवा विभागाकडून शेतकऱ्यांना माती परीक्षण, रोपवाटिका, मत्स्य व्यवसाय, कुक्कुटपालन, बंदिस्त शेळीपालन, गाई म्हशींचे संगोपन, दुग्ध व्यवसाय यांचे प्रशिक्षण दिले जाते. 5, जिल्हा व्यवसाय मार्गदर्शन संस्थेकडून मार्गदर्शन होते आणि 6, गोदाम बांधणीसाठी अर्थसहाय्य दिले जाते. राज्यशास्त्र प्रश्न क्रमांक 6, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. प्रश्न क्रमांक 1, भारतात बालकुपोषण समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी आंतरराष्ट्रीय संस्था. योग्य उत्तर आहे अ, युनिसेफ.
प्रश्न क्रमांक 2, भारताशी आंतरराष्ट्रीय सरहद्द खुली असणारा देश डॅश डॅश हा आहे. योग्य उत्तर आहे क नेपाळ. प्रश्न क्रमांक 7, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 8 अ, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1 आणि 2 नकाराधिकार तसेच दहशतवाद या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक 8 ब, दिलेल्या सूचनांप्रमाणे कृती करा, कोणतीही एक. 1, दिलेला तक्ता पूर्ण करा. पर्यावरणाच्या ऱ्हासाचे परिणाम, मातीचा कस कमी होणे, पाण्याची टंचाई, आम्ल पर्जन्य, ओझोन थराचे विरळ होणे, तापमान वाढ, नद्या व तलाव आटणे. प्रश्न क्रमांक 7, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. 1, पर्यावरणीय ऱ्हासावर उपाययोजना शोधण्यासाठी सर्व राष्ट्रांनी सहकार्य करणे गरजेचे आहे. उत्तर 1, हे विधान बरोबर आहे. 1, वातावरण प्रदूषित झाल्यामुळे किंवा तेलाच्या आणि वायुगळतीमुळे पर्यावरणाला निर्माण होणारा धोका हा एका राष्ट्रापुरता मर्यादित राहत नाही. 2, पर्यावरण प्रदूषणाचे परिणाम दीर्घकालीन असतात. 3, पाण्याची टंचाई, तापमान वाढ, आम्लपर्जन्य, ओझोन थराचे विरळ होणे यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो व त्यामुळे सर्वच राष्ट्रांवर परिणाम होतो. प्रश्न क्रमांक 2, भारत चीन संबंध मैत्रीपूर्ण आहेत. उत्तर, हे विधान चूक आहे. 1, भारत व चीन या राष्ट्रांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध नाहीत. 2, सीमा प्रश्न आणि तिबेटचा दर्जा या प्रश्नावरून भारत आणि चीन यांच्यात सीमेवरून वाद आहे. 3, मॅकमोहन सीमारेषा ही आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहे हे चीन मान्य करत नाही. 4, 1962मध्ये चीनने भारतावर आक्रमण केले आणि म्हणून भारत आणि चीन संबंध मैत्रीपूर्ण नाहीत. प्रश्न क्रमांक 3, आमसभा जागतिक प्रश्नावर चर्चा करण्याचे व्यासपीठ आहे. 1, हे विधान बरोबर आहे. 2, संयुक्त राष्ट्रांचे सर्व सभासद देश आमसभेचे सदस्य असतात. 3, आमसभेतील निर्णय बहुमताने घेतले जातात. 4, आमसभा फक्त ठराव करते, कायदे करत नाही. 5, सदस्य राष्ट्रांच्या प्रतिनिधींना एकत्र येऊन चर्चा करण्यासाठी, महत्त्वाच्या जागतिक प्रश्नावर धोरण ठरवण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून आमसभेचे महत्त्व आहे. प्रश्न क्रमांक 8 अ, दिलेल्या संकल्पना स्पष्ट करा. 1, नकाराधिकार. 1, अमेरिका, रशिया, इंग्लंड, फ्रान्स आणि चीन सुरक्षा समितीचे कायम सदस्य आहेत, त्यांना नकाराधिकाराचा अधिकार आहे. 2, कोणत्याही महत्त्वाच्या प्रश्नांवर निर्णय घेण्यासाठी 5 कायम सदस्य आणि किमान 4 अस्थायी सदस्य यांचा होकार असणे आवश्यक असते. 3. कायम सदस्यांपैकी कोणत्याही एका सदस्याने जरी नकाराधिकाराचा वापर केला, म्हणजे जर विरोधी मत दिले तर निर्णय घेता येत नाही, यालाच नकाराधिकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 2, दहशतवाद. उत्तर 1. राजकीय उद्दिष्टे साध्य करण्यासाठी सर्वसामान्य आणि निरपराध नागरी व्यवस्थेच्या विरोधात हिंसेचा वापर करणे किंवा तशी धमकी देणे, त्यायोगे समाजामध्ये भीती आणि दहशत पसरवणे याला दहशतवाद असे म्हणतात. 2. दहशतवाद ही संघटित आणि नियोजनबद्ध पद्धतीने केलेली हिंसा होय. 3. दहशतवादी गट जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातून हिंसाचार घडवू शकतो. 4. दहशतवादामुळे देशाच्या बाह्य सुरक्षेबरोबरच अंतर्गत सुरक्षेला देखील धोका निर्माण होतो. प्रश्न क्रमांक 8 ब मधील संकल्पना तक्ता क्रमांक 2, संयुक्त राष्ट्राच्या स्थापनेचा कालक्रम पुढील कालरेषेवर दाखवा. 1941 अटलांटिक करार झाला. 1944 कराराचा मसुदा तयार करण्यात आला. जून 1945 संयुक्त राष्ट्रांची सनद तयार केली. 24 ऑक्टोबर 1945 संयुक्त राष्ट्रे या संघटनेची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 9, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही एक. प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 यांची उत्तरं थेट पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 9, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या स्थापनेची कारणे लिहा. 1. 20व्या शतकाच्या सुरुवातीला 2 महायुद्ध झाली. 2. या महायुद्धांमुळे मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी झाली. 3. यामुळे जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी एक यंत्रणा निर्माण केली पाहिजे या जाणीवेतून पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघ आणि दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्रे या आंतरराष्ट्रीय संघटनेची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 2, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाचा आढावा घ्या. उत्तर 1. भारत पाकिस्तान युद्ध काश्मीर प्रश्नावरून 1965मध्ये झाले. 2. 1971चे युद्ध हे जरी बांगलादेशाच्या निर्मितीसंबंधी असले तरी त्यासही काश्मीर प्रश्नाची बाजू होती. 3. 1999मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात कारगिल क्षेत्रातील पाकिस्तानने केलेल्या घुसखोरीमुळे पुन्हा संघर्ष निर्माण झाला. अशा प्रकारे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाचा आढावा घेता येईल. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनेलवर द्वितीय सत्रातील सर्व विषयांचे 2-2 पेपर दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.